सर, दुसरा विषय असा होता की अ, अ, तुम्ही तुमचं जे अ, अ, शिष्टमंडळ आहे ते ऊर्जा मंत्र्यांना भेटलं. वसई विरार
ऊर्जा मंत्री नाही, मी यांना भेटलो, एम डी महावितरणचे.
महावितरणचे. काय काय विषय झाला तिथे?
तिथे महावितरणच्या खूप समस्या आहेत. एक तर एक विषय की सारखी सारखी पॉवर जाते, कारण की उद्योगधंदे पाच पाच. आता तुम्ही जर आमचा एक ग्रुप आहे हे जी आयचा, एम एस सी बी कमी ते ग्रुप आहे, त्या ग्रुपवर जर पाहिलं ना तर पाच पाच सहा सहा वेळेस दिवसातनं पॉवर जाते.
हं. अच्छा.
आणि हे फार भयानक आहे. म्हणजे सहा वेळेस पॉवर जाणं, माणसं मग बसून राहतात, मग पुन्हा काम सुरू करायला मग त्यांना मूड येत नाही, असं त्या समस्या आहेत. तर त्याच्यावर तिथे बरीचशी चर्चा झाली. जसं आता एच आर फ्यूज एक विषय आहे, तर त्या आमच्या लोकांचं असं म्हणणं होतं की आमचे जे जी आयचे किशोर शेट्टी तिथे होते, त्यांनी असं सांगितलं की एच आर फ्यूज जे आहेत सगळ्या तारा लावलेल्या आहेत तिथे, एच आर फ्यूज नाहीत.
हं.
तर तो एक विषय आहे.
अच्छा.
सगळीकडे एच आर फ्यूज असेल तर पॉवर फील्डवर फरक कमी होईल.
काय काय तुम्हाला काय कारण वाटतात की हे जे अ, वीज खंडित होत राहते सारखी?
ते सांगतो मग फ्युजेस नाहीत, केबल बरोबर नाही, ट्रान्सफॉर्मर मधून मधून उडून जातात. आता मध्ये काय झालं की वीज पडली, आता जे खंडारे आहेत S P S C superintending engineer, त्यांचा मी एक इंटरव्ह्यू पाहिला होता की त्यांनी असं सांगितलं की बारा ट्रान्सफॉर्मर एकाच दिवसात उडाले वीज पडल्यामुळे.
हं.
आता त्यांच्याकडे ट्रान्सफॉर्मर नव्हते.
अच्छा. मग आता त्या ह्या समस्येला तुम्ही कशा पद्धतीने भिडताय?
आमचं जे गोवालीस असोसिएशनचं जे आहे ना त्यांच्याशी चांगला चालू असतं आणि त्याच्याप्रमाणे ते काम करतात, पण तरी जे पाहिजे तसं समाधानकारक काम होत नाही.
काम नाही. आता तुमच्या उत्पादन क्षमतेवर म्हणजे इथे आपल्या वसई विरार शहरामध्ये किती उद्योग असतील, लघु उद्योग असतील, मध्यम उद्योग किंवा
माझ्या असं काही डाटा नाही आहे, पण पंधरा हजारच्या आसपास आमचे असोसिएशनच्या म्हणण्याप्रमाणे आहे.
आणि अ, ह्या सगळ्या उद्योग म्हणजे ह्या शहराची उद्योग जी आर्थिक क्षमता जी आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की टर्नओव्हर काय असेल अंदाजे?
नाही सांगता येणार, पण अब्जोमध्ये असेल, कारण की अजून डेटा अवेलेबल नाही याचा, तो काढायचा मी प्रयत्न करतोय.
अ, म्हणजे तुम्ही अ, हा म्हणजे वसई विरार शहराला पंचवीस लाखाची लोकसंख्या आहे, अंदाजे तुम्ही हे पंधरा हजार अ, जे तुमचे लघु उद्योग आहेत ते किती लोकांना?
तुम्ही एक असं गृहीत धरा की छोट्याच्या छोटा उद्योग सुद्धा साधारण एक कोटीचं उत्पादन करतो
अच्छा, म्हणजे वर्षाकाठी एक कोटी.
वर्षाकाठी. एक छोटा जरी धरला आपण त्याच्यात अजून आपण ॲव्हरेज दोन कोटी धरू, दोन ते तीन कोटी, तर पंचेचाळीस हजार कोटीचं इथं उत्पादन होतं.
हा. अच्छा. उत्पादन म्हणजे एवढे एवढी क्षमता आहे.
माझा हा माझा अगदी लॉजिक लावलेलं आहे.
आणि अ, आपण किती लोकांना रोजगार देत असू?
एका उद्योगात जर तुम्ही पाच लोक जरी धरले तर पंधरा हजार गुणिले पाच, पंच्याहत्तर हजार लोकांना उद्योगधंदा दिलेला आहे.
हम्म. म्हणजे अ, उद्या हा, मग ह्या हे ह्या सगळ्या समस्या आहेत, रस्ता आहे, पाणी आहे, वीज आहे, ह्या एकदम ह्या मूलभूत समस्या आहेत, म्हणजे ह्या अ, स्वातंत्र्यपूर्व काळातल्या समस्या आहेत.
लॉजिकली हे सगळं सांगतोय.
इतकी वर्षांचा जो काळ जातोय, तुम्ही आज किती वर्ष इथे, पंचवीस तीस वर्ष उद्योग?
मला दहा वर्ष झाले आणि आमचे जे जी आय आहेत, मी तर फार नवीन आहे जी आयमध्ये, पण परवा त्यांचं मी एक मेसेज पाहिला, ते आमचे जे अध्यक्ष आहेत अंटो, ते म्हणतात आम्ही सव्वीस वर्षापासून विजेसाठी लढतोय.
हम्म. पण सर, त्यांनी कधी कारणं शोधली का की ही एवढी मोठी समस्या का यावी? एकीकडे राज्यात केंद्र सरकार, राज्य सरकार बाहेरच्या उद्योगांना येण्यासाठी आपण आमंत्रित करतोय त्यांच्यासाठी, आणि तुम्ही आहात की एक उत्तर प्रदेश, गुजरात किंवा इकडे बाहेर जाण्याचं तुम्ही मानसिकतेत आहात.
हो, तसंच. कारण की कारण सांगतो मी. आता इथे तीन सबस्टेशन आहेत, त्याच्यामध्ये दोनशे वीस, दोनशे वीस आणि शंभर असे.
हम्म.
हे बघा,
हम्म.
नालासोपारा उपकेंद्र आहे, त्याच्यानंतर जी I S Vasai उपकेंद्र आहे, त्याच्यानंतर एक अजून एक शंभर के व्ही एचं आहे.
हम्म.
पण हे सगळे उपकेंद्र जे आहे ना फुल झालेले आहेत आणि काही उपकेंद्र तर एकशे वीस टक्क्यांनी चालत आहेत.
हम्म.
म्हणजे आता सध्या वीज द्यायला जागा नाही आहे.
अच्छा. तुम्ही हे प्रश्न त्या शिष्टमंडळाने तुमच्या तिकडे एमडीकडे मांडले.
हे नेहमी एम डीकडे जे आहे ना, खरं म्हणजे मी अजून एक संघटनेचा सदस्य आहे, ती आहे लघु उद्योग भारती म्हणून.
हम्म.
ही भारतीय लेवलची संस्था आहे, म्हणजे नॅशनल लेवल ज्याला म्हणतो, आणि खूप पॉवरफुल संस्था आहे. त्यांनी ही मीटिंग अरेंज केली होती आणि त्याच्यामध्ये जी आयला बोलावलं होतं. त्याच्यानंतर एक एच डी एल म्हणून इथे आहे बा वेस्टला, त्यांना बोलावलं होतं आणि मी लघु उद्योगकडनं गेलो होतो.
हो. अच्छा.
हां,
पण सर, हे सव्वीस वर्ष ते सांगतात की आपण इथे उद्योग व्यवसाय करतोय. मला वाटतं की ही सापत्न भावाची वागणूक जी आहे वसई विरारला का का आपण कशासाठी, तुम्ही काय बघताय?
तसंच दिसतंय. आता कसं सांगायचंय, म्हणजे राजकारणाबाबत मी बो बोलायचं टाळेन.
नाही, पण राजकारण जरी बघा, राजकारण बायपास करता येत नाही कोणत्याही गोष्टीचा.
हो मान्य आहे, पण दोष कोणाला द्यायचा आहे?
मग ह्याच्यामध्ये आपण प्रशासकीय अनास्था म्हणायची, राजकीय अनास्था म्हणायची का आणखी काही?
राजकीय नसताच ना सर. मी तेच सांगितलं सुरुवातीला.
हम्म.
आता याच्यातनं जी एस टी मिळतो, इन्कम टॅक्स मिळतो, कॉर्पोरेशनला कॉर्पोरेशनला तुमचा रे रेव्हेन्यूला रेव्हेन्यू मिळतो, रेव्हेन्यू टॅक्स लावला जातो इथे.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि माझ्या मते वसईमध्ये सत् सत्तर टक्के इलिगल आहे.
बरोबर.
त्याच्यावर रेव्हेन्यू डिपार्टमेंट पेनल्टी घेते. म्हणजे उत्पन्न सगळ्यांना व्यवस्थित आणि खूप आहे पेनल्टी, म्हणजे जवळजवळ आज मला वाटतं शास्ती आहे त्याच्यावर.
हो.
हां, आता ते यांनी व्ही व्ही एम सीनी सहा वर्षाचा टॅक्स काढला, त्याच्यावर शास्ती पुन्हा घेत आहेत. पण ते जी आयच्या प्रयत्नाने काहीतरी ते एक वर्षाचं केलं आहे असा, पण त्याचा म्हणजे तो काही स्थायिक उपाय नाही आहे, तो टेम्पररी आहे.
तुमच्याकडून महापालिका टॅक्स घेते, त्या तुलनेत तुम्हाला सोयी सुविधा देते का?
काही नाही, शून्य शून्य शून्य,
तुम्हाला महापालिकेकडून कोणत्या अपेक्षा आहे? कोणत्या अपेक्षा काय आहेत? म्हणजे त्यांनी बेसिक लेवलला कोणत्या सुविधा देत?
काहीच दिलं नाही. रस्ता नाही, पाणी नाही.
हा. अच्छा.
रस्ता आणि पाणी, आणि पुन्हा कचऱ्याचा आत्ता सुरू झालाय म्हणून कचरा जमा करायचा. आधी कचरा जमा करायचा पण नव्हतो.
अच्छा. मग हा जो कचरा इंडस्ट्रियल
कचरा महापालिका जमा नाही करत,
नाही नाही मग तुमच्या इकडून जो बेसिक जो काय कचरा आहे तो तो मग तुम्ही काय करत होता?
तो आम्हाला माझ्याकडे निघत नाही, कारण माझं जे आहे ना हे इलेक्ट्रॉनिक आहे आणि माझ्याकडे कचरा काहीच निघत नाही.
हम्म,
पण इतर उद्योग जे आहेत ना त्यांचा जो काही इंडस्ट्रियल कचरा असेल तो त्यांनी त्या कचऱ्याचे इथे मला वाटतं दोन तीन कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांना तो नेऊन द्यायला पाहिजे कायद्याप्रमाणे.
हम्म. अच्छा. अच्छा.
इंडस्ट्रियल वेस्ट जे आहे ना ते मालिका महापालिका जमा नाही करत.
हा. अच्छा, मग महापालिकेकडून आता तुम्ही पाणी, वीज, सॉरी वीज नाही, पाणी आणि रस्ता याची अपेक्षा करताय.
पाणी आणि रस्ता आहे.
मग त्या संदर्भात तुम्ही कधी महापालिकेला अप्रोच झालेले?
गोवा लिस्टने याच्यात चालू आहे त्यांचं, गोवा लिस्ट जे आहे
मग अडचणी कुठे येत आहेत, काय करतात?
होत नाही.
महापालिकेची अनास्था.
आता तुम्ही जर पाहिलं ते पश्चिम वसई आणि पूर्व वसई याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
हम्म. हम्म. तो कशामुळे?
व्यवस्थितशीर रोड आहे, व्यवस्थितशीर सगळं व्यवस्थितशीर आहे, पण पश्चिमेला उत्तर पूर्वेला तसं काही नाही आहे. आणि माझ्या मते पूर्व ही जास्त टॅक्स देत असेल. आज पंचेचाळीस हजार कोटीवर पंधरा, आपण किती पंच्याहत्तर किती धरले, दोन को तीन कोटी, पंचेचाळीस हजार कोटीवर यांना व्ही एम सीला रेव्हेन्यू मिळतो, सगळ्यांनाच रेव्हेन्यू मिळतो.
पंचेचाळीस. राजकीय अनास्था कशी बघताय तुम्ही? राजकीय तुम्हाला सहकार्य होतं इथल्या स्थानिक पक्षाकडून म्हणा किंवा अ, राज्यातून उद्योग मंत्रालयाकडून?
आम्हाला बहुजन पार्टी म्हणजे खास करून गोवा लिस्टला आप्पांचा बराच हे आहे, पाठिंबा आहे.
हम्म. पाठिंबा आहे.
आणि ब प्रत्येक समस्येमध्ये मी आता गोवा लिस्टमध्ये असल्यामुळे, कमिटीमध्ये असल्यामुळे नेहमी बैठकीला जात असतो.
हम्म.
ते अधिकाऱ्यांना बोलावतात आणि बैठकी बऱ्या बैठका बऱ्याच होतात, पण ते आता पुढे का जात नाहीत ते मी सांगू शकत.
अच्छा. आता अ, नवीन इंडस्ट्री येण्याच्या मार्गावर आहेत का? तुम्ही म्हणाले तसे तुमची मनस्थिती बाहेर जाण्याचीच आहे, कायम राहणार आहे?
आता कायद्याप्रमाणे ते इथे वीज उपलब्ध नाही आहे.
अच्छा.
मग आता नवीन इंडस्ट्री काय करतील माहीत नाही, पण इथले आता बरेच जातात. तुम्ही आमचा जो गोवा लिस्टचा ग्रुप आहे त्याच्यावर जर पाहिलं ना तर त्याच्यावर गाळा विकायचा रोज एक तरी असतो किंवा गाळा भाड्याने द्यायचा आहे.
हम्म.
आजच मी पाहिले एक जाहिरात आहे.
सर, पण अ, जेव्हा आपण म्हणतो ना की गुजरातला जायचं आहे किंवा वसई विरारच्या बाहेर म्हणजे उर्वरित महाराष्ट्र, तिथे आणि इथे असा काय फरक जाणवतो तुम्हाला? कुठे तुम्हाला त्याच्यामध्ये सोयी सुविधा सुविधा ज्या आहेत त्या उपलब्ध होत आहेत का इथे नाही आहेत तशा?
आता मी तीन दिवसापूर्वी दहेजला गेलो होतो. सुरतपासून एक एस ई झेड आहे, साठ किलोमीटर आहे.
हम्म. हम्म.
तर मी कंपनीने गाडी पाठवली होती मला, तिथे मी माझं मशीन विकण्यासाठी गेलो होतो, तर ते बोलावलं होतं.
हम्म.
तर साठ किलोमीटर मीटरमध्ये तीन दिवसाचा पावसात दर शंभर मीटरला एक खड्डा होता.
तिकडे?
हां, दर शंभर मीटरला तीन दिवसाच्या पावसाने.
हा. अच्छा. हम्म.
तर मी त्यांचे जे ते परत येताना त्यांचे अधिकारी मला सोडायला आले होते मेंटेनन्सचे, तर त्यांना मी सहज विचारलं, हे आता असंच राहणार आहे की वाढेल? अहो म्हणे अजून वाईट परिस्थिती होईल.
अच्छा.
म्हणजे हे माझं निरीक्षण आहे माझं.
अच्छा.
आता बा हां, पण एक आहे तिथे मॅनपॉवर भरपूर अवेलेबल आहे. बाकी मी काही, हा वीज आहे म्हणतात, म्हणजे माझं तरी अजून तिथे काही संपर्क तसा आलेला नाही आहे, त्यामुळे मी त्याच्यावर जास्त भाष्य करू शकणार नाही.
अच्छा.
लोक बोलतात.
मग ही मनस्थिती कुठून येते की मग एवढं तुम्ही तुमच्यासारखे उद्योजक सांगतात की तिकडे खड्डे आहेत, विजेचा प्रश्न आहे, मग आपल्या इकडचे तिकडे जाण्याच्या मनस्थितीत काय?
नाही नाही, मी मला जोपर्यंत मी म्हणजे माझा काय निरीक्षण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी या बाबतीत बोलू शकत नाही.
अच्छा.
आता आमच्या ग्रुपवर तर हे सगळं आलं होतं की मी तर असं म्हणेन की इथे एवढे खड्डे नाहीत.
अच्छा.
हां हां, थोडं इथे काय म्हणतात त्याला मिसमॅनेजमेंट आहे पोलिसांचं म्हणा, एन एच ए आयचं म्हणा, पण एवढे खड्डे नाहीत. शं शंभर मीटर अक्षरशः मी सांगतो, दर शंभर मीटरला एक दोन खड्डे होते, छोटे छोटे होते पण होते.
अच्छा. आता माझं
पण त्या अधिकाऱ्याने मला सांगितलं की अजून वाढणार आहे. आणि इव्हन मी जाताना जी टॅक्सी पाठवली होती त्यांनी मला, त्याला पण विचारलं, तो पण म्हणे वाईट परिस्थिती होती त्याची.
हम्म. अच्छा. आता सर मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला आहे. तुम्ही आता काय अपेक्षा करताय, म्हणजे तुमची असोसिएशन आहे ती उद्योगमंत्री, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा पालिका किंवा एन एच आय, म्हणजे जे काही प्रशासन आहे आणि राजकीय, यांच्याकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या की काय असलं पाहिजे ते सांगा.
हे सगळं आम्हाला मिळायला पाहिजे. आम्ही खरं म्हणजे आम्हाला एक सुवर्णपदक द्यायला पाहिजे की एवढ्या समस्या असून सुद्धा आम्ही उद्योगधंदे चालवतोय, लोकांना काम देतोय, तर आम्हाला एक नोबल द्यावं भारतीय सरकारने, असं माझी अपेक्षा आहे.
हं. नाही, बरोबर.
आता मी काय केलं माहिती आहे का, आता लघु उद्योग भारती जी संस्था आहे भारतीय लेवलची, आणि ते असं म्हणतात की त्यांचं या सरकारशी खूप चांगले संबंध आहेत आणि ते दबाव पण आणू शकतात. म्हणून मी माझा एक प्रयत्न म्हणून लघु उद्योग भारतीबरोबर जास्त काम म्हणजे जास्त काम करावं असं मला वाटतं. कारण की ज्या लोकल ज्या संस्था आहेत माझ्या मते त्या एवढ्या आता सव्वीस वर्ष जर पॉवर सुधरत नसेल तर लघ ह्या लोकल सं ज्या संस्था आहेत ते ह्याच्यात यशस्वी होत नाही असं मला वाटतं, किंवा त्यांचं ऐकलं जात नाही आहे, त्यांचं म्हणणं पोचत नाही आहे.
अच्छा.
म्हणून एक नवीन प्रयत्न म्हणून मी लघु उद्योग भारतीबरोबर काम करणार आहे आणि त्यांच्याबरोबर काम सुरू पण केलेलं आहे. आता ही जी बैठक होती म्हणजे मॅनेजिंग डायरेक्टर जे लोकेश कुमार आहेत त्यांच्याबरोबर, ती लघु उद्योग भारतीनेच मॅनेज अरेंज केलेली होती.
हा. अच्छा. पण आता वीज आणि रस्ता हे सोडलं तर इथल्या उद्योग व्यवसायांना ना सगळ्यात महत्वाची आणखी कोणती अशी समस्या आहे जी भेडसावते आणि ज्याचं निराकरण प्रशासकीय पातळीवर झालं पाहिजे?
ह्या मुख्य समस्या आहेत, रस्ता आणि वीज.
बाकी तुम
आता माणसाबद्दल तर कोणी काय, म्हणजे लेबरबद्दल कोणी काय करू शकत
सर कसं आहे की आपल्याकडे म्हणजे एक झोन जो असतो उद्योग नगरीसाठीचा एक वेगळा झोन, तो नाहीये.
नाही.
तर कुठेतरी मध्येच रस्त्याच्या कडेला इंडस्ट्रीज वसलेल्या असतात वगैरे, तर ह्याचा परिणाम किती होतो?
आता नाही नाही झालंय काय की इथे जवळजवळ माझ्या मते असं, आता हा आमचा जो माझा जो एरिया आहे परमार,
हम्म.
याला कुठेच ठाव ठिकाणा नाही.
हम्म.
आता नंतर काय होतं की मग ते पाडापाडी, आता बांधकाम झालंय, मी इथे इंडस्ट्री टाकली, आता हा समजा इलिगल असेल, मला माहीत नव्हतं, मी आज भाड्याने, मी भाड्याने आहे, मी प्रॉपर्टी घेत नाही मी.
हा. अच्छा.
आता उद्या समजा महापालिकेवाले आले किंवा रेव्हेन्यू आले आणि त्यांनी तोडून टाकलं तर नुकसान हे सगळ्यांचंच होणार आहे याच्यामध्ये.
हम्म. हम्म. अच्छा.
म्हणजे माझे माझे वर्कर्स आहेत, आज जवळजवळ ॲव्हरेज पगार माझ्याकडे जवळजवळ पंचवीस हजाराच्या घरात आहे.
हम्म.
आणि विशेष म्हणजे मी क्वालिफाईड मुलं ठेवत नाही, माझ्याकडे नुसते हायस्कूल पास वगैरे असतात, त्यांना प्रशिक्षण देतो आणि तयार करतो. तुम्हाला एक माणूस तयार करायला दोन वर्ष लागतात.
हम्म.
आता उद्या जर पालिकेचे लोक आले त्यांनी हे तोडलं तर मी कुठे जायचं आणि याला वर्क वर्करनी कुठे जायचं?
तुम्ही ना आता म्हणाले की अनधिकृतचा जो विषय होता, पहिलं तर हे सांगा की हे जे उद्योजक आहेत ते अनधिकृत इमारती किंवा असे गाळ्यांकडे का वळतात?
माहीत नसतं त्यांना.
काय माहित नसतं म्हणजे?
आणि कोण पाहता इथे कसं आहे माहिती आहे का, इव्हन आता विकत घेताना सुद्धा इव्हन फ्लॅटमध्ये तुम्ही आता पत्रकार आहात, तुम्हाला कल्पना असेल, फ्लॅट घेताना सुद्धा लोकांना माहीत नसतं हे फ्लॅट अधिकृत आहेत की अनधिकृत, आणि नंतर मग वर सहा मजले चढवले, ते पाडले. म्हणजे ही आमच्या भारतातली मुख्य समस्या आहे की कुठलं बांधकाम अधिकृत आहे किंवा अनधिकृत आहे ते सहज सहजासहजी आम्हाला कळत नाही.
अच्छा, मग आता तुम्ही जेव्हा शास्ती लागून येते, आता तुम्हाला मॅपमाय इंडियाने काहीतरी तुमचं सर्वेक्षण केलं घरपट्टीसाठीचं, त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या अडचणी आलेल्या?
त्याच्यामध्ये मी तर सांगितलं मी भाड्याने आहे आणि मग आमचा जो मालक आहे तो त्यांनी तर म्हणजे संपूर्ण भरायचा प्रयत्न के के भरून टाकले त्यांनी.
हम्म.
पण आमच्या जी आयच्या असोसिएशनतर्फे असं आमच्या लक्षात आलं की ते लोक माप वाढवून हे एवढं तुमचे झाले आणि मग त्याच्यामध्ये ते पैसे मागत होते. त्या तक्रारी गेलेल्या प्रशासनापर्यंत.
अच्छा, मग प्रशासनाने आता तक्रारी गेल्याच्या नंतर तुम्हाला दिलासा दिलाय?
हां, त्यांनी एक दोन लोकांना सस्पेंड केलेलं आहे असं माझ्या लक्षात आलं आहे. म्हणजे
नाही नाही, ते, ते त्यांच्या लेवलला सस्पेंड केलं. ती तर एक त्रयस्थ एजन्सी होती.
मॅप उद्या
हा, पालिकेने उद्योजक म्हणून कि- किंवा तुम्ही इतके रोजगार अ, उपलब्ध करून देताय, तुम्ही एक मुख्य भूमिका बजावत असता, पालिकेने तुम्हाला दिलासा दिलाय त्याच्यामध्ये काही कन्सेशन किंवा तुम्हाला काही?
मी सांगितलं ना तुम्हाला, सहा वर्षाचं त्यांनी सहा वर्षापासून लावलं होतं.
हम्म.
त्याच्यानंतर मग गोवालीस असोसिएशननी त्याच्यावर आप्पा आणि सगळे अधिकारी त्यांचे जे आहेत त्यांच्याशी चर्चा करून, कमिशनर पण होते, बऱ्याच सभा झालेल्या आहेत.
हम्म.
तर त्यांनी सध्या जे केले ते एक वर्षाचं लावलं, शास्ती माफ केलेली.
अच्छा.
म्हणजे स म्हणजे माफ करता येणार नाही, पण सध्या घेतली असं वाटतं मला.
अच्छा.
त्यांनी अजून शास्ती घे घेतलेली नाही आहे.
आयुक्तांशी कधी बैठक झाली तुमची?
हो, आमच्या गोवालिस्टची होत असतील.
आणि इंडस्ट्रियल कडून काय डिमांड होत्या महापालिकेकडे कधी?
कोणाकडनं?
इंडस्ट्रियल असोसिएशन जे आहे तुमचे शिष्य, त्यांच्याकडून महापालिकेकडे काय डिमांड्स आहेत?
हो, महापालिकेने काही डिमांड केली नाही त्यांनी.
नाही नाही, तुम्ही तुमच्या काही म्हणजे त्यांनी तुम्ही वीज रस्ता सॉरी रस्ता आणि त्याच्या पलीकडे जाऊन तुम तुम्हाला काही त्यांच्याकडून सुविधा उपलब्ध होतात का किंवा मागण्या आहेत का तुमच्या काही तशा?
त्यांनी वीज, हो, मला वाटतं मी नवीन चार वर्ष असल्यामुळे जास्त मला कल्पना नाही आहे, पण वीज आणि रस्ता, रस्ता नाही पाणी याच्या बाबतीत बोलणी झालेली आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि रस्ते पण डिमांड करत असतात. जसं आता गोलानी नाक्याला ते हे व्यवस्थित मला वाटतं व्यवस्थित केलं ते पाणी खूप भरायचं.
नाही, आता आम्ही येताना पाहिलं तर एवढा मोठा खड्डा आहे तुमच्या समोर.
हो हो,
मग ते ते महापालिकेच्या हद्दीत येतात ना रस्ते?
हा, महापालिकेच्या हद्दीतच आहे सगळं.
मग तुम्ही तुमच्या अ, अ, तुम्ही उद्योजक म्हणून त्यांच्याकडे कधी निवेदन दिले?
मी या रस्त्यासाठी नाही गेलो कधी अजून तरी, कारण की इथं इतर समस्यामध्ये सध्या अडकलेलो आहे.
हा हा. हम्म.
त्याच्यानंतर आता माझा मी स्वतः बराच त्याच्यामध्ये व्यस्त असतो.
हम्म.
पण आता हे सगळे आता हळूहळू हळूहळू एक एक विषय घेईन मी, अजून तरी सगळे विषय घेतलेले नाही आहे.
आता ह्याच्या पुढे?
आणि एका मला वाटतं निवडणुकीच्या आधी आप्पांनी सांगितलं होतं की तुमच्या काही समस्या असतील तुम्ही असोसिएशनतर्फे यायची गरज नाही, तुम्ही स्वतः जर एकटे आलात तरी मी त्याच्यामध्ये पाहिन.
हम्म. हम्म.
त्या त्या अनुषंगाने मी आता या रस्त्याच्या बाबतीत सुद्धा आप्पांना जाऊन भेट भेटेन किंवा आमच्या असोसिएशनला सांगेन.
हम्म. अच्छा, ठीक आहे. Thank you sir.